सलगरेमध्ये 55 फुटी हनुमान मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा शुक्रवार 10 ऑक्टोबर पासून सोहळ्याला सुरुवात. हनुमान मूर्तीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली सविस्तर माहिती. मिरज पूर्व भागातील सलगरे या ठिकाणी हनुमान भक्त सुरेश हारगे सावकर यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात प्रथमच 55 फूट उंचीची हनुमान मूर्ती उभारण्याचे एक धार्मिक कार्य केले आहे. या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 10 वाजता उज्जैनी शक्तिपीठाचे जगद्गुरू महास्वामीजी यांच्या हस्ते व सांगली जिल्ह्यातील अनेक मठांचे मठाधिपती यांच्या उपस्थितीत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार असून सकाळी 11 वाजता हनुमान मूर्तीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. हा भव्य दिव्य भक्तिमय सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्व भाविक भक्तांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी बोलताना सुरेश सावकर म्हणाले,
मध्ये एक जबाबदार व्यक्ती म्हणून सलगरे गावचे माजी उपसरपंच माननीय सुरेश बापू कोळेकर एक 2 मिनिटात आपल्याला या कार्यक्रमाचा आढावा सांगतील. बापू नमस्ते. आपण महाराष्ट्रातील सर्व दर्शकांना या कार्यक्रमाबद्दल तुमच्या ग्रामस्थाच्या वतीनं कसं नियोजन आहे, तुम्ही कसा सहभाग केला आहे आणि कसं पूर्ण करणार आहात याबद्दल थोडंसं बोलावं.
सलगरमध्ये हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना 10 ते 14 तारीख या कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमानिमित्तानं अजून नियोजनाचं नियोजन सुरू आहे, परंतु या कार्यक्रमाचं मूळ स्वरूप या भागातील शिवलिंग शिवाचार्य महाराज, गौशित महाराज या महाराजांच्या मार्गदर्शनाखाली जगद्गुरूंचं आगमन, वेगवेगळ्या मूर्त्यांचे ग्रामीण प्रदर्शना म्हणजे ग्राम देवस्थानच्या प्रदर्शनाचा 10 तारखेचा कार्यक्रम आहे आणि मोठ्या प्रमाणावर महाप्रसादचं आयोजन आहे. येथील स्थानिक जे सुरेश सावकर, हारगे सावकर आहेत, त्यांनीही स्वखर्चातून एवढी मोठी महान अशी मूर्ती या सांगली जिल्ह्यात प्रथम उभा केलेली आहे. त्यामुळे जे मोठ्या प्रमाणात प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, आत्ताच संतोष महाराज किंवा सुरेश हारगे सावकरांनी सांगितलं की सर्व जाती धर्माचे सर्व हनुमान भक्त, शिवभक्त आणि कुठल्याही प्रकारचा यात भेदभाव न करता जे हनुमानाचा एक हनुमान हे एक अक्षय देवस्थान असं समजलं जातं पूर्वपार काळापासून, अशा हनुमानाची प्राणप्रतिष्ठाना होत्या. ही सलगर आणि सलगरच्या परिसरातील किंवा सलगरातल्या प्रत्येक गावकऱ्यांच्या दृष्टीनं ही एक आमच्या आयुष्यातला अविस्मरणीय प्रसंग म्हणून.
भव्य दिव्य असा कार्यक्रम ना भूतो न भविष्य असा होणार आहे. अशा या कार्यक्रमासाठी सर्वच गावकरी मंडळी असतील, दानशूर मंडळी असतील, सेवेकरी मंडळी असतील, भक्तगण असतील, यांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या निमित्तानं आम्ही असेल, आमचे सहकार्य जे गुरुलिंगराय असतील, राहुल पाटील असतील, विजयतात्या पाटील असतील, संतोष स्वामी महाराज असतील, पिंटू निंबाळकर असतील, अन्य काय जे सर्व भक्तगण आहेत, राज चौगुले असतील किंवा इतर संयोजक स्वयंसेवक म्हणून जे काम करणार आहेत यांनासुद्धा धन्यवाद देणं गरजेचं आहे. कारण हा मोठा कार्यक्रम आहे, लहान मुलं, महिला तसेच वृद्ध माणसांचा सहभाग आणणार आहे. तरी सर्वांना आवाहन करतो आम्ही की या कार्यक्रमातील सर्वच भक्तांनी जेवढी काय आपल्या मनोभावी सेवा करता येईल तेवढी हनुमानाची सेवा करावी असं आवाहन करून या सर्व कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित राहावं असं मी त्यांना विनंती करतो.
सलगर गावामध्ये एक वैभवामध्ये भर टाकणार आहे किंवा एक हनुमाना इथून पुढचं गाव म्हणजे एक 55 फुटी हनुमानाचं गाव म्हणून जे ओळखलं जाणार आहे, या सलगर गावाची ओळख नव्यानं करून देणार आहे. या भव्य दिव्य अशा 55 फुटी हनुमानाच्या मूर्तीची प्रतिष्ठापनाचा सोहळा जो येत्या 10 तारखे ते 14 तारखेपर्यंत आयोजित केला आहे, यासाठी आपण सर्व गावातील प्रमुख मंडळी, सर्वसामान्य मंडळी सर्वांनी एकत्रित महिला, आमच्या भगिनी सर्वांनी एकत्रित हा सोहळा साजरा करायचा आहे. आणि हा सोहळा साजरा करत असताना आपण सर्वजण शक्य तेवढे ज्या पद्धतीने आपल्याला मदत करता येते त्या पद्धतीने आपण सर्वांनी मदत करायचं आहे. ज्यांना वेळ देता येत नसेल त्यांनी, ज्यांना वेळ देता येतील त्यांनी वेळ द्या, ज्यांना वेळ देता येत नसेल त्यांना जाहिरात करता येईल त्यांनी जाहिरात करावी आणि ज्यांना आर्थिक मदत करता येतील त्यांनी आर्थिक मदत केली तरी चालेल. यांनी काय आपल्याला काय कुणी म्हणजे जबरदस्ती नाही, पण आपल्या मनानं, कारण हा एवढा मोठा सोहळा आहे, जवळजवळ आपण हा 30 ते 35 हजार लोकांचा या कार्यक्रमाचं नियोजन आहे. जे प्रतिष्ठापना सोहळ्याचं जे नियोजन आहे ते 35,000 लोकांचं नियोजन आहे आमचं, किंवा किंबहुना त्यापेक्षा जास्तच लोक महाराष्ट्र आणि कर्नाटक भागातून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी ज्या स्वयंसेवकांना ज्या म्हणजे ज्यांना आपण सेवा करावीशी वाटते त्यांनी आपण सर्वांनी स्वइच्छेनं इथं या मंदिरापाशी हजर राहून आपल्याला जे करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करूया. आणि हा कार्यक्रम करत असताना इथं लहान मुलांच्यासाठी पाळणं, परत भेळचे गाडे इथं दाखल झालेले आहेत आणि हा सोहळा एक पुढच्या हनुमान जयंतीपासून हा यात्रा म्हणून संबोधला जाईल हा असं आम्हाला वाटतंय. आणि खरोखरच या हनुमानचरणी आम्ही प्रार्थना करतो, या हनुमानाची प्रतिष्ठापना सोहळा झाल्यानंतर आमच्या गावावर हनुमानाची एवढी मोठी कृपादृष्टी होणार आहे की आमच्या गावावर येणारं संकट ही सर्व आपलं हनुमान आपल्याच अंगावर घेतील आणि आमच्या गावाला सुखी ठेवतील, एवढी आम्ही हनुमानचरणी प्रार्थना करतो आणि आपण सर्वांनी उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढावी एवढी विनंती करतो.
धन्यवाद तात्या. आपण पाहता या ठिकाणी खरोखर 10 ऑक्टोबरपासून 4 दिवस संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटकातील सद्भक्त या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घेणार आहेत. मी माझ्या ST news Marathi चॅनेलच्या वतीनं सर्व हनुमान भक्तांना विनंती करतो, हा अद्भुत असा भव्य दिव्य सोहळा पाहण्यासाठी आणि बजरंगबलीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी सर्व सद्भक्तांना विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो आहे. सलगरेहून ST news मराठीसाठी बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.